अनुप भैया आगे बढ़ो, ही घोषणा पण दिली पाहिजे ना.
जय श्रीराम. आज धुळे शहरात ऐतिहासिक असा निकाल लागलेला आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून धुळेकर नागरिकांनी प्रचंड प्रेम या ठिकाणी महायुतीला दिलेलं आहे आणि लाडकी बहीण योजना असेल, विकासाचे कामं असतील, त्या माध्यमातून जनतेने तो कौल दिलेला आहे. मी जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे सर्व नेते, महायुतीचे सर्व नेते, आमचे स्थानिक डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, अमरीश भाई असतील, गिरीश भाऊ असतील, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ असतील, राजवर्धन कदमबांडे असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, सर्व माजी महापौर, सर्वच कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी या शहरातील सर्व नागरिकांचा, हिंदू नागरिकांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि विशेषतः माझ्या लाडक्या बहिणींचं हृदयाने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आज तुमच्या माध्यमातून एक वचन देतो धुळेकरांना, जे मी कायम देत आलेलो आहे, का मी या शहरात आमदार म्हणून कधीच मिरवणार नाही. मी या जनतेचा सालदार म्हणूनच या ठिकाणी राहील आणि त्यांचे कामं करेल. जय श्रीराम.
भैयासाहेब, एक प्रश्न असा आहे की तुमच्या आजूबाजूला उभे आहेत शेठ आणि आपले डॉक्टर बाबा, यांच्याबद्दल विरोधी पक्ष अफवा पसरत होते की हे तुमचं काम करणार नाही, पण आता हे सिद्ध झालं आहे की सर्वांनीच तुमचं काम केलेलं आहे.
मला कुठं शंकाच नाही, इथं काय बोलू मी आता.
बाबासाहेब, खासदारकीच्या निवडणुकीत वोट जिहादमुळे आपला पराभव झाला होता. आपण 5 विधानसभा क्षेत्रात पुढे होते, पूर्ण देशात याची दखल घेतली गेली, तर त्याचं शुद्धीकरण आता या अनुप भैया विजयी झाले त्या निमित्ताने आता झालेलं आहे असं तुम्हाला वाटतं का?
हे बघा, जनतेने महायुतीला कौल दिलेला आहे. लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि अजित पवार साहेब यांनी जो विकासाचे कामं केले, खास करून महिलांना सशक्तीकरण करण्यात आले आणि हा आशीर्वाद लाडक्या बहिणींचा आहे, हिंदुत्वाचा आहे. लोकांच्या लक्षात आलं, हिंदुत्व म्हणजेच राष्ट्रीयत्व आणि या देशाला बलदंड बलशाही करायची असेल तर हिंदुत्वाला ताकद द्यायची. आणि आज आपण संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघतो आणि धुळे शहरात अनुप भैयांचा जो दणदणीत विजय झाला, हा याचं श्रेय लाडक्या बहिणींना जातं, जनतेला जातं. लाडक्या बहिणी आणि जनतेचं अभिनंदन आणि आभार.
साहेब, आपण निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला, नंतर प्रचारही चांगला केला, आता भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजयी झालेला आहे, तर याबद्दल आपण काय म्हणाल?
धुळे शहरातील जनतेने अनुप भैया खूप मोठं प्रेम दिलं आहे आणि मोठ्या मतांना विजयी करून दिलेलं आहे. त्यांचं मागच्या 5-6 वर्षापासून काम असेल, इतर गोष्टी असतील, युती सरकारने घेतलेले वेगवेगळे निर्णय असतील, या सगळ्या गोष्टींमुळे आज अनुप भैया मोठ्या मतांना निवडून आलेले आहेत.
योग्य प्रकारे प्रचार आणि योग्य प्रकारे लोकांशी असलेले कम्युनिकेशन याच्यामुळे आज निवडून मोठ्या मताने आलेले आहे.
शिवसेनेने आजच्या ऐन वेळेस तुमच्यावरती अन्याय केला, पण त्यांनी जो बाहेरचा उमेदवार लादलेला होता तो डायरेक्ट तिसऱ्या नंबरला फेकला गेलेला आहे.
सहाव्यांदा आयात केलं गेलं आहे, सहाव्यांदा डिपॉझिट जप्त आलेलं आहे. ही खूप शोकांतिका आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या लोकांवर विश्वास न ठेवता प्रत्येक वेळेस बाहेरनं आयात उमेदवार आणते आणि त्यामुळे पक्षाचं आणि शिवसैनिकांचं नुकसान होतं. याबद्दल खूप खेद वाटतो.
शीतल भाऊ, तुम्ही इच्छुक उमेदवार होते, तर असा विरोधी पक्ष प्रचार करत होते की शीतल भाऊ मिल परिसरात भैयांना मदत करणार नाही. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
राजकारणामध्ये इच्छा व्यक्त करणं म्हणजे काही गुन्हा नसतो, परंतु एकदा तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर एक निष्ठेने मिल परिसर अनुप भैयांच्या पाठीशी उभा राहिला आणि आपण पाहिलं असेल की आमच्या भागामध्ये अनिल अण्णा गोटे हे 15%च्या वर पण गेलेले नाही आहे. 85% मिल परिसर हा अनुप भैयांच्या पाठीशी होता.